नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. पंचक्रोशीतील नागरिकांना जाहीर निरोप. पुढील शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश देणे सुरू. आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करा. मोजकेच प्रवेश शिल्लक आहेत. विद्यार्थ्यांसाठी धार्मिक, शैक्षणिक, संगीत आणि आध्यात्मिक शिक्षणाची सुवर्णसंधी. श्री स्वामी समर्थ वारकरी शिक्षण संस्था कव्हे, श्री क्षेत्र कव्हे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. संस्थेत शिकवले जाणारे विषय: मृदुंग शिक्षण, मृदुंग सम्राट अरुण गुरुजी शिंदे, गायन अलंकार भागवत महाराज भाग्यवंत आळंदी, श्रीमद भागवत गीता कीर्तन प्रवचन व्याख्या, हरिभक्त परायण श्री रामभाऊ महाराज निंबाळकर बप्पा, हरिभक्त परायण श्री अनिरुद्ध महाराज निंबाळकर, हरिभक्त परायण वेदांताचार्य श्री दत्तात्रय महाराज हुके, मुमोक्ष पाठशाळा पंढरपूर. संस्थेमधील सुविधा: उत्तम घरगुती जेवण, नाश्ता एक वेळ, जेवण दोन वेळ, पिण्यासाठी फिल्टरचे पाणी, कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन, शैक्षणिक शिक्षणाचे क्लास, राहण्यासाठी सुसज्ज इमारत, वेळोवेळी अभ्यासाचे मार्गदर्शन, वारकरी परंपरेचे कीर्तन, प्रवचन, गीतापाठ या विषयांच्या अभ्यास वर्गासाठी स्वतंत्र गुरुजनांची व्यवस्था. वरील शैक्षणिक, संगीत आणि आध्यात्मिक शिक्षणासाठी प्रवेश देणे सुरू. प्रवेशासाठी संपर्क हरिभक्त परायण श्री रामभाऊ महाराज निंबाळकर बप्पा, मोबाईल नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर अडोतीस सत्तावीस अठ्ठ्याऐंशी. हरिभक्त परायण अनिरुद्ध महाराज निंबाळकर, मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव शहाऐंशी एकतीस एक्क्याण्णव. हरिभक्त परायण श्री विजय महाराज कोळी, मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी पंचावन्न. हरिभक्त परायण श्री गुंडा महाराज निंबाळकर. संस्थेत इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाईल. संस्थेचे नियम आणि अटी लागू.